सोलापूर शहरातील मजरेवाडी भागात महालक्ष्मी नगर येथे सामाजिक व तसेच नागरी समस्याबाबत महालक्ष्मी नगर संघर्ष समितीच्या माध्यमातून प्रत्येक विषयात वेळोवेळी शासन दरबारी व तसेच अनेक ठिकाणी निवेदन, उपोषण, त्याचबरोबर आंदोलनाच्या माध्यमातून व सामाजिक चळवळीच्या माध्यमातून महालक्ष्मी नगरच्या विकासासाठी महालक्ष्मी नगर संघर्ष समितीची स्थापना करण्यात आली. यावेळी महालक्ष्मी नगर संघर्ष समितीचे संस्थापक अध्यक्ष परवेज मुल्ला यांच्या नेतृत्वात विविध पदांवर अनेक नागरिकांची नियुक्ती करण्यात आली. त्यामध्ये अझहर बिजापुरे उपाध्यक्ष, फैयाज मुल्ला सचिव, मीर खान संपर्क प्रमुख, फरीद खाजा उपसचिव, इरसाद शेख संघटक, जिलानी बेग संपर्क प्रमुख, सलीम शेख सदस्य, इम्रान चांदपाशा शेख सदस्य, परवीन मुल्ला महिला अध्यक्ष, रेहाना शेख महिला उपाध्यक्ष, जुलेखा पठाण सदस्य, हिना इरकले सदस्य, रजिया मजकुरे सदस्य या सर्वांनी व्यक्तिपत्र देऊन महालक्ष्मी नगर संघर्ष समितीची स्थापनाचा कार्यक्रम पार पडला.